नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण आदिवासी विकास भरती या परीक्षेसाठी आदिवासी नृत्य या घटकाशी संबंधित प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला आगामी परीक्षेत नक्कीच बघायला मिळतील. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, भारतात आदिवासी या शब्दाचा वापर सर्वप्रथम कोणी प्रचलित केला? तर विद्यार्थी मित्रांनो आपण काय करणार आहोत, आपण तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी 10 सेकंदाचा वेळ देणार आहोत. तर तुम्ही या 10 सेकंदात काय करायचं आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नक्कीच बेनिफिट होईल. तर चला तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, राजपाल सिंह. तर चला पुढचा प्रश्न बघूया. भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या आदिवासी आहे? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 8.6%. तर अशाच पद्धतीचे खूप सारे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेत बघायला नक्कीच मिळू शकतात. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण एक कोर्स लॉन्च केला आहे, त्याचं नाव आहे आदिवासी विकास भरती 2025, आदिवासी विकास विशेष प्रश्नासाठी उपयुक्त, ज्याच्यामध्ये तुम्हाला नोट्स आणि प्रश्न मिळतील. ठीक आहे, सगळ्यात आधी मी तुम्हाला कोर्स दाखवतो. बघा हे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे आपले नोट्स वगैरे आहेत कोर्समध्ये. ठीक आहे, इथे आपले प्रश्न वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा खूप सारे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी इथे. तर विद्यार्थी मित्रांनो नुकतीच आत्ता जो 15 तारखेला पेपर झाला त्याच्यामध्ये खूप सारे प्रश्न आपल्या PDF मधून आलेले होते, तर त्याचा उमेदवारांना खूप सारा फायदा झाला. तर तुम्हाला जरी कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न करायचे असतील तर तुम्ही या कोर्सला नक्कीच बाय करा. तुम्ही ॲप डाउनलोड करून आपला कोर्स बाय करू शकता. याची फी विद्यार्थी मित्रांनो आपण फार मोफत ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त 49 रुपये. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा काय विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या भागात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आढळतो? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो.
तर याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर सी चंद्रपूर, गडचिरोली आणि अमरावती. पुढचा प्रश्न बघा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर सी 9.35%. पुढचा प्रश्न बघा, भारतात एकूण किती आदिवासी जमाती आहेत आणि त्यापैकी किती महाराष्ट्रात आढळतात? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर बी, भारतात टोटल 459 जमाती आहेत, त्यापैकी 45 हे महाराष्ट्रात आढळतात. पुढचा प्रश्न बघा, सह्याद्री विभागात खालीलपैकी कोणता आदिवासी गट समाविष्ट आहे? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महादेव कोळी. पुढचा प्रश्न बघा, सातपुडा विभागात कोणता आदिवासी समाज आढळतो? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर बी भिल. पुढचा प्रश्न बघा, गोंडवन विभागात खालीलपैकी कोणता आदिवासी गट मोडतो? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी परधान. पुढचा प्रश्न बघा, कातकरी हे कोणत्या विभागात येणारे आदिवासी आहेत? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सह्याद्री विभाग. पुढचा प्रश्न बघा, हलबा, माडिया, मुरिया हे आदिवासी कोणत्या विभागाशी संबंधित आहेत? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो.
तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर डी गोंडवन विभाग. पुढचा प्रश्न बघा, ईशान्य भारतात आदिवासी जमातींमध्ये प्रचलित स्थलांतरित शेती कोणत्या नावाने ओळखली जाते? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर बी झूम शेती म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न बघा, 2001 साली आदिवासी समाजातील साक्षरता दर किती टक्के झाला होता? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे 47.10%. पुढचा प्रश्न बघा, तारपा हा नाच कोणत्या आदिवासी जमातीशी संबंधित आहे? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर सी वारली. पुढचा प्रश्न बघा, कांबड नृत्य कोणत्या देवतेच्या पूजेच्या वेळी केली जाते? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नादन देव. पुढचा प्रश्न बघा, गोरनाच याला इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी दांडिया नाच. पुढचा प्रश्न बघा, दंडार हे नृत्य कोणत्या जमातीशी संबंधित आहे? पुढचा बघा, वेळ सुरू होतोय तुमचा विद्यार्थी मित्रांनो. याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कोलाम. पुढचा प्रश्न बघा, कोरकू जमातीच्या नृत्याचा मुख्य वाद्य कोणता आहे? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो.
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी डफ. पुढचा प्रश्न बघा, ढोल नाच नृत्याचा प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कसरतीचा खेळ. पुढचा प्रश्न बघा, आदिवासींच्या कल्याणाच्या योजनांची परिणामकारक अंमलबजावणी करण्यासाठी कोणत्या वर्षी आदिवासी विकास संचालनालयाची स्थापना करण्यात आली? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. त्याचा योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर बी 1972 ला स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न बघा, स्वतंत्र आदिवासी विकास विभागाची स्थापना कोणत्या तारखेला करण्यात आली? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 22 एप्रिल 1983 ला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रश्नांसाठी तुम्ही आपल्या कोर्सला नक्कीच बाय करा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच तुमच्या एक्झाममध्ये तुम्हाला बेनिफिट होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ॲपचं जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल, तुम्ही डायरेक्टली ॲपवरून जाऊन कोर्सला बाय करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.